तर मंडळी बघा केवढं साहित्य लागणार आहे डिंकाच्या लाडवासाठी.
ड्रायफ्रूट अजून वापरतात ना, अजून वेगवेगळे ड्रायफ्रूट वापरतात. ही मेथी आता झालेली आहे भाजून, ही बघा थोडी लालसर झाली आहे. थोडीच भाजायची, जास्त भाजायची नाही, मग ती कडू होते. ते ते पण झालेले आहेत. झालं आहे बघा छान. ही सगळी मेथी आता आपण याला सगळी व्यवस्थित लावून घेऊ. त्याला तूप पण आहे ना मेथीला, ते सगळ्या पिठाला तूप लागलं पाहिजे.
सुरेखा, आपल्या प्रेक्षकांना आज कोणती रेसिपी दाखवतेस?
आता दाखवणार आहे, आज थंडी चालू आहे ना, तर आपण थंडीचे लाडू बनवूया. आपण डिंकाचे लाडू, डिंक मेथी वगैरे घालून लाडू बनवायचे आहेत.
अच्छा
त्या त्यासाठी सगळं साहित्य घेतलेलं आहे.
अच्छा,
हां, तर आता डिंकाचे लाडू बनवायचे आहेत थंडीसाठी स्पेशल.
आता एवढं साहित्य लागणार आहे सगळं?
हो ना, लागतं, अजूनही लागतं काय काय, पण आपण सगळंच आणलेलं नाही आहे.
बरं बरं बरं. तर मंडळी बघा केवढं साहित्य लागणार आहे डिंकाच्या लाडवासाठी.
ड्रायफ्रूट अजून वापरतात ना, अजून वेगवेगळे ड्रायफ्रूट वापरतात.
तर मंडळी तिला विचारूया तिने आता काय काय साहित्य घेतले ते. तर सांग बघू साहित्य काय काय घेतले असते.
साहित्यामध्ये घेतला आहे हा डिंक, हा पाऊण वाटी डिंक आहे, पूर्ण भरून वाटी नाही आहे, पाऊण वाटी डिंक आहे. बदाम आहेत एक वाटी, काजू एक वाटी आहेत, मेथी मेथी दाणे एक वाटी, त्यानंतर हे आहे तीळ, पांढरे तीळ, तीळ चांगले असतात शरीरासाठी.
अच्छा.
हे आहेत अळीव, हे बघा अळीव असतात असे बारीक, ते पण खाल्ले पाहिजे, कमरेसाठी हाडांसाठी चांगले असतात.
हम्म.
तीळ आणि अळीव चांगले असतात. हा एक खसखस, आणि हे इकडे आहे खोबरं, खोबरं आहे पाव किलो खोबरं आहे, सुकं खोबरं किसून किसलेलं आहे ते बारीक बारीक केलेलं.
अच्छा, हे सुका खोबरं आहे ना? अच्छा अच्छा.
तर हे पाव किलोपेक्षा जास्त आहे.
हम्म.
हे अर्धा किलो गूळ आहे, ही खारीक पावडर आहे पाव किलो, आणि हे अर्धा किलो गव्हाचं पीठ, जाडसर थोडं दळून घ्यायचं, तर हे गव्हाचं पीठ आहे.
अच्छा अच्छा
आणि हे आहे तूप, तर एक एक किलो आहे, हे घरीच बनवलेलं आहे.
अच्छा. हे कुठलं तूप आहे?
आहे एक किलो, पण जेवढं लागेल तेवढं वापरणार तूप.
अच्छा. तर मंडळी हे घरी तूप बनवलेलं आहे तिने एकदम मस्तपैकी.
आणि थोडीशी आपलं सुंठ पावडर टाकणार, आणि जायफळ आणि वेलची पावडर आणि जायफळ हे पावडर आहे, आणि सुंठ आहे.
अच्छा. तर मग तर मंडळी बघा हे एवढं साहित्य लागणार आहे. हे थंडीचे लाडू आहे, थंडीमध्ये केले जातात हे लाडू, डिंकाचे लाडू.
अजूनही तुमच्या आवडीने आवडीने ड्रायफ्रूट टाकू शकता तुम्ही, काही वेगवेगळे ड्रायफ्रूट वापरायचे.
अच्छा.
मी काजू बदाम टाकणार आहे आणि हे तीळ आलिम वगैरे टाकणार आहे.
हम्म. हम्म, हम्म. अच्छा, तर आता पुढची कृती काय असणार आहे?
हो. पुढची कृती मी आता आधी पहिली मेथी भाजून घेते आणि ती मिक्सरला लावून ती थोडी या तुपामध्ये मी भित भिजत घालणार आहे, रात्रभर भिजत ठेवणार, म्हणजे थोडा कडवटपणा कमी होतो हां तुपामध्ये भिजत घातल्यामुळे.
हम्म. अच्छा. अच्छा. बरं बरं.
आणि नंतर मग त्याचे लाडू बनवायचे. बाकी नंतर इतर साहित्य सगळं भाजून घ्यायचं.
हं. ठीक आहे, तू पुढे ते दाखवशील ना?
आता कढई ठेवली आहे, तर कढईमध्ये पहिली मी आता मेथी भाजून घेते. ही मेथी आहे एक वाटी, ती भाजून घ्यायची, जास्त नाही भाजायची, जास्त भाजली तर कडू होते, म्हणून मीडियम बारीक गॅसवर भाजायची थोडीशी. थोडीशी वेळ चांगली भाजून घ्यायची बारीक गॅसवर, जास्त मग. ही मेथी आता झालेली आहे भाजून, ही बघा थोडी लालसर झाली आहे, एवढीच भाजायची, जास्त भाजायची नाही मग ती कडू होते. ही बघा ही भाजलेली आहे मेथी, आता उतरवते. आता थोडंसं तूप टाकते मी आणि ड्रायफ्रूट काजू बदाम भाजून घेते. हे बदाम आहेत ते थोडेसे ब्राऊन करून घ्यायचे, त्याच्यातच काजू टाकते एकत्रच.
मंडळी, एकदम हे पौष्टिक लाडू आहेत आणि थंडीमध्येच केले जातात.
तुम्ही असं काही नाही, तुम्हाला पावसाचे पावसाळ्यातही खातात लोक बनवून, पण थंडीमध्ये जास्त प्रमाणात बनवतात. काजू पण थोडे थोडे, जास्त नाही भाजायचे काजू पण, कारण ते ऑलरेडी भाजलेच असतात. थोडंसं आपल्या तुपावर परतून घ्यायचे. हे काजू बदाम पण आता भाजलेले आहेत, हे बघा तेलावर चांगले. तर आता मी तेही काढून घेते.
बघा मंडळी, व्यवस्थित असे फ्राय झालेले आहेत. हे बघा, कलर बघा आलाय,
छान आहे, काही कलर आला ना चांगला. आता हलीम टाकते. हा हलीम म्हणतात, कोणी अळीव म्हणतात, हा अळीव भाजून घेते मी आता. आता तीळ भाजून घेऊ आपण, ते पण चांगले असे तडतडले पाहिजे थोडे,
गोल्डन ब्राऊन कलर आला पाहिजे ना.
नाही जास्त गोल्डन असं नाही, पण तडतड असा आवाज येतो मग समजायचं भाजले, फक्त थोडासा कलर चेंज झाला पाहिजे.
आता हे तीळ पण भाजलेले आहेत, तर हा बघा आवाज येतोय तडतड तडते. आता हे खोबरं भाजून घेऊ आपण. खोबरं पण चांगलं भाजायचं, बारीक गॅसवरच भाजायचं, नाही तर ते करपू शकतं. करपलं तर ते क चांगली चव लागत नाही लाडवांना. हे बघा, खोबरं पण खोबरं पण आता चांगलं भाजत आलं आहे. खोबरं पण चांगलं भाजून का घ्यायचं, नंतर खवट होतो खोबरं ना, मग ते लाडू खराब लागतील, वास येतो मग त्या लाडवांना. म्हणून खोबरं ड्रायफ्रूट वगैरे सगळं थोडं भाजून घ्यायला लागतं, खोबरं चांगलं भाजावं लागतं. हे बघा, हे लाल चांगलं असं झालं आहे बघा, ह्या रंगावर असं भाजून घ्यायचं. आता आपण खारीक पावडर भाजून घेऊ, खारीक पावडर भाजून घेऊ. त्यात थोडंसं तूप टाकणार आहे मी. हे बघा, ही खारीक पावडर पण आता भाजलेली आहे, कलर चेंज झाला. खारीक पावडर थोडीशी भाजायची, गरम करून घ्यायची, जास्त का भाजावी लागत नाही ती. तर आता मी काढून घेते. आता आपण हा खसखस आहे ना, खसखस भाजून घेऊ. आता आपण डिंक तळण्यासाठी तूप टाकूया बघा. आता डिंक तळून घेऊ आपण. त्याला जरा तूप जास्तच लागतं, कारण तो जरा फुलून येतो ना डिंक, त्यामुळे तूप जरा जास्त टाकायचं. तेच तूप आपण नंतर पीठ भिजवा भाजणार ना ज्यावेळी, तर ते वापरता येतं आपल्याला. आता हे तूप गरम झालं, या तुपामध्ये आपण थोडा थोडा डिंक टाकायचा, एकदम सगळा टाकायचा नाही, कारण तो चांगला फुलला पाहिजे, म्हणून थोडा थोडा टाकायचा. असा फुलून येतो चांगला, चांगला फुलला पाहिजे तो, नाही तर दाताखाली मग चिटकतो, दातांना दाढांना वगैरे चिटकतो, म्हणून तो चांगला तळून घ्यायचा आपण. बघा, साबुदाण्यासारखा तयार झाला, फुललाय.
तर बघा हा डिंक चांगला तळून झालेला आहे. हे एक वाटी होता डिंक, केवढा झाला बघा, तीन चार वाट्या भरेल एवढा डिंक झाला तळून. मग तो छान फुलला पाहिजे त्यासाठी तसा. हे का काजू बदाम पण झालेले आहेत. ही मेथी आहे भाजलेली आणि हे आहे तीळ आणि अळीव. तर ते मी आता सगळे मिक्सरला लावून घेते. आणि हे आहे ख खोबरं आणि ही डिंक ह्याची पावडर आहे, खारीक पावडर आणि खसखस.
खारीक.
ते का आपल्याला मिक्सरला लावायचं नाही आहे म्हणून ते मी एकत्र केलं आहे तीन वस्तू. आणि हे बाकी सगळं मी आता हे सगळं मिक्सरला लावून घेणार आहे,
आता मंडळी आता हे सगळ्यांची ती मिक्सर लावून बारीक पावडर करून घेणार आहे, मग एकत्र करणार आहे.
मग एकत्र करणार सगळं. फक्त आता मेथी मी भिजत घालणार आहे तुपामध्ये.
अच्छा.
हे बघा, हे आता गव्हाचं पीठ पण भाजलं भाजत आलं आहे बघा, छानपैकी खरपूस बेसनसारखं भाजलं आहे बघा, किती कलर चेंज झाला बघा. हे पांढरं कसं होतं आहे आणि हे बघा बेसनसारखं खरपूस भाजलं आहे, छान वास येतो त्याचा. अशा पद्धतीने पीठ भाजलं पाहिजे चांगलं, रवाळ झालं आहे बघा अजून छान त्याच्या.
हम्म.
आणि ते गुठळ्या मोडल्या पाहिजे बारीक गॅसवर, त्यासाठी भाजायचं चांगलं पीठ. पीठ भाजलं चांगलं ना की लाडू छान खमंग होतात. त्यामुळे असं हे पीठ चांगलं भाजून घ्यायचं.
हे झालेलं आहे ना ते?
हां, हे आता मी काढून घेते, थोडं दुसरं राहिलं आहे ते अजून भाजते मग. बघा छानपैकी ला झालं आहे, भाजलं आहे बघा, सेम बेसनसारखं वाटते. हे आता सगळं आहे बघा लाडवाचं, हे सगळं आता आपलं भाजून झालेलं आहे. सगळं आता एकसारखं मिक्स करून घेवा घ्यायचं आहे आपल्याला. सगळे ड्रायफ्रूट सगळं आता आपण गव्हाचं पीठ घातलं ते हे सगळं आता मिक्स करून घेऊ. आणि त्यातच आपण आपली ही आता मेथी चांगली भिजलेली आहे बघा, तुपामध्ये भिजत घातली होती, ती आता मी सगळी याच्यामध्ये मिक्स करणार, सगळी सगळे एकजीव करणार. आणि नंतर आपण गुळाचा पाक करू, म्हणजे सारा नुसतं गूळ वितळून घ्यायचं, पाक म्हणजे काय नुसतं वितळून घ्यायचं गूळ, आणि आपण लाडू बांधू. आधी मेथी मी सगळी एकजीव करून घेते मिक्स, छान भिजली आहे बघा.
मग गूळ केव्हा टाकणार मग?
गूळ आता हे सगळं मिक्स करून घेऊ आपण आणि नंतर गूळ वितळून घ्यायचा आहे, पाक नाही करायचा आहे, नुसतं वितळून घ्यायचं आहे आपल्याला आणि लाडू बांधायचे आहेत.
हम्म. अच्छा. हम्म.
हे आपण सगळं तुपामध्ये भाजून घेतलेलं आहे ना, हे सगळे पदार्थ हे सगळे तुपामध्ये भाजून घेतले. मेथीसुद्धा तुपामध्ये भिजत घातलेली म्हणजे कडू लागत नाही, थोडी भाजली आणि तुपामध्ये भिजत घातली. जास्त भाजायची नसते क मेथी, नाही तर कडू होते.
हे बघा, हे सगळं आता मी, कारण मेथी टाकली आहे ना ती मग अशी पूर्ण सगळ्या सारणाला लागली पाहिजे, त्यासाठी असं एकजीव करून घ्यायचं, हाताने एकसारखं करून घ्यायचं. हे बघा, सगळं असं जाडसरच ठेवायचं सगळं. तुम्ही जे मिक्सरला लावणार ड्रायफ्रूट वगैरे भाजल्यानंतर ते थोडे जाडसरच ठेवायचे, एकदम बारीक पिठासारखं कुठलं करायचं नाही.
दाताखाली आले पाहिजे नाही
हां, हे बघा दिसत आहेत ना आपल्याकडे, बघा सगळे दात सगळे जाडसर हे बघा दिसत आहेत. आणि डिंक पण तळल्यानंतर तो एक मिक्सरला नाही फिरवायचा, असा हाताने किंवा एक वाटी वगैरे घ्यायची आणि त्याने बारीक करायचा डिंक. त्यामुळे डिंकाचे बघा खडे असे राहिले ना तर दाताखाली छान लागतात. हे बघा असं हाताने बारीक होतो डिंक चुरल्यानंतर, त्यामुळे डिंक मिक्सरला नाही फिरवायचा. आणि सगळी मेथी आता आपण याला सगळी व्यवस्थित लावून घेऊ. त्याला तूप पण आहे ना मेथीला, तर सगळ्या पिठाला तूप लागलं पाहिजे. हे बघा, हे आता सगळं एकजीव झालेलं आहे. सगळी मेथी, सगळे ड्रायफ्रूट, सगळं काय काय आपण जे मिक्सरला लावलं ना ते सगळं एकजीव झालेलं आहे. हे बघा, हे असाच लाडू वळतो. पण आपण आता हे जे अर्धा किलो गूळ घेतले आपण, ते अर्धा किलो ह्याला बस होणार, कारण खारीक वगैरे गोड असतो ना, म्हणून आपण अर्धा किलो हे गूळ घालणार. आता हे गूळ वितळून घेते मी आणि मग या ह्याच्यामध्ये सगळं टाकून लाडू बांधून घेऊ. आता आपण हे गूळ वितळून घेऊ सगळं. आपल्याला पाक नाही करायचा आहे, नुसतं वितळून घ्यायचा आहे. जरासं किंचित पाणी टाकते, गूळ खाली चिपकेल म्हणून. हे बघा, हे सगळं आता गूळ वितळलं आहे. तर आपण हे आता सारणामध्ये ओतून घेऊ.
या सारणामध्ये,
हां, मी गॅस बंद केला, वितळून घेतलाय फक्त, पाक नाही करायचा. तर मी हे गाळून ओतते, कारण गुळामध्ये काही वेळेला असे दगड असतात, कच असते दगडाची. हे बघा, हे काळे दिसत आहेत ना खाली, त्यामुळे गाळून ओतायचं.
नाही खाते वेळी दाताखाली येणार नाहीत ते.
हां, दाताखाली येतात आणि माती असते, त्यामुळे गाळून होतं. हे बघा किती याच्यामध्ये लाग आली आहे ती गाळणीमध्ये, बघा किती काळी दगड आहेत ते बघा
हे बघा मंडळी, किती क कच होता बघा त्या गुळामध्ये.
गुळामध्ये. त्यामुळे कधी पण गाळूनच घ्यायचं गुळ.
आता हे बघा, हे एकजीव करायचं सगळं आणि लाडू बांधायचे. सगळं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आणि गरम आहे, हाताने करू नका, जरा हात भाजेल म्हणून या चमच्याने मी करते आहे. असे चमच्याने एकजीव करून घ्यायचं सगळं मिक्स. खूप गरम आहे, गुळाचा पाक केला आहे ना तो आपण, ते खूप गरम आहे. आता थोडंसं नॉर्मल झालं की आपण हाताने मिक्स करू. ही प्रोसेस जरा पटपट करायची, लाडू पटपट बांधायचे मग, नाहीतर ते कोरडं होत जातं.
गुळ घट्ट होतो ना.
गूळ तूप असतं आतमध्ये आणि सारण आपलं थोडंसं जाडसर आहे ना, त्यामुळे ते शोषून घेतो, त्यामुळे ते लाडू पटपट बांधायचे मग.
अच्छा. तर मंडळी ह्या लाडवाला खूप मेहनत आहे आणि साहित्य पण भरपूर लागतं. तुम्ही आता सगळं बघताच आहात.
भरपूर लागतं. तुमच्या आवडीने ड्रायफ्रूट वगैरे टाका, पण हां कुठले आवड टाकू शकता.
हां, तुम्हाला जेवढे आवडतात तेवढे ड्रायफ्रूट तुम्ही टाकू शकता.
तरी आपण काही काही अजून आणले नव्हते त्या ड्रायफ्रूट टाकायला.
जेवढं आपल्याकडे अवेलेबल होतं तेवढे टाकले आपण.
हां, घरात जे आपले काजू बदाम काय असेल ते टाकायचं आणि बनवायचे. आता आपण इथे लाडू वळू. गरम आहे फार अजून.
तर लाडू वळायला घेतेस का?
हो, आता हे सगळं झालेलं आहे, तर थोडं मिक्स व्यवस्थित झालं पाहिजे ना, हाताला चटके लागतात. हे बघा, आता असे लाडू वळून घ्यायचे. थोडं गरम गरमच लाडू वळावे लागतात हे, नाही तर सारण कोरडं होत जातं. हे बघा, हे बघा, असे लाडू वळून घ्यायचे.
एक झाला मंडळी.
असे सगळे लाडू आता मी बांधून घेणार आहे. तुम्हाला कोणत्या साईजमध्ये हवे तेवढे बांधायचे, लहान हवे मोठे हवे, केवढे साईजचे हवे तेवढे बनवायचे. हे बघा, मी मोठेच बनवले आहेत.
बघा. तर मंडळी खूप अथक प्रयत्नानंतर लाडू तयार झालेले आहेत. त्याचे हात पण खूप भाजतात म्हणते.
गरम गरमच बांधावे लागतात, नाही तर ते वळले जात नाही नंतर.
हां, लाडू खायला चांगले वाटतात पण करते वेळी त्याला खूप कष्ट आहेत. मी आता हे प्रत्यक्षात बघितले आहे, कारण प्रत्येक वेळी तीच करत असते, मी नसतो करते वेळी ती. तर आता ह्या वेळेला मी हे बघतोय माझ्या डोळ्यांनी, तर खूप मेहनत आहे याला आणि मटेरियल पण भरपूर लागतं. पण ही अप्रतिम रेसिपी आहे तुमच्या शरीरासाठी.
लाडू बांधते वेळी गरम गरम हाताला चटके लागतात तेव्हा घाम फुटतो.
तर मंडळी अथक प्रयत्नानंतर लाडू तयार झालेले आहेत मस्त पैकी एकदम बघा.
हे बघा, मस्त लाडू तयार झाले बघा, छान.
तर ठीक आहे, तुम्हाला आता हे सगळे तयार झाल्यानंतर आम्ही दाखवतो तुम्हाला कसे झाले आणि किती झाले ते, नाही का?
हम्म.
चला.
तर बघा मंडळी, मेथी डिंकाचे लाडू तयार आहेत. हे बघा छान असे, तुम्ही करून बघा आणि खाऊन बघा आणि आम्हाला कमेंटमध्ये सांगा कसे झाले होते तुमचे बनवलेले लाडू ते.
आणि मंडळी, ही रेसिपी आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.